अवघ्या 100 मीटर अंतरावर पर्वती दर्शन पोलीस चौकीसमोर दीपक दगडू ओव्हाळ यांची MH 12 DC 7456 ही काळ्या रंगाची पल्सर गाडी अज्ञात व्यक्तींनी पहाटे जाळून टाकल्याची घटना घडली आहे. दीपक ओव्हाळ हे समाजसेवक म्हणून काम करतात. दीपक ओव्हाळ यांनी आपल्या राहत्या घराशेजारी ही पल्सर गाडी लावली होती. पहाटे 4:45 वाजण्याच्या सुमारास एका रिक्षा चालकाला ही गाडी जळत असताना दिसल्यानंतर ही घटना त्यांनी दीपक ओव्हाळांच्या नजरेस आणून दिली.
मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. लोकांच्या मदतीला रात्री अपरात्री कधी पण मी धावून जातो. या आमच्या इथला रस्ता, समोरचा हा रस्ता दिसतोय, तो रस्ता दिसतोय, त्या रस्त्या चांगला डांबरीकरण रस्ता होता, तो काढून सिमेंटचा खराब रस्ता केला. हा रस्ता तू करू नको म्हणला, हा चांगला रस्ता आहे. त्यांनी काय ऐकलं नाही, मग तो सिमेंटचा रस्ता केला. तरी त्याच्यानंतर सुद्धा मी त्याला म्हटलं की बा हा रस्ता खराब झालेला आहे, तर मला त्याची माहिती दे, मेमोरंडम. तो म्हणला माहितीच्या अधिकारामध्ये तो घेऊन टाके. तर मी माहितीच्या अधिकारामध्ये घेतलं आणि त्या माहितीच्या अधिकारामध्ये घेतलं, त्याचं फळ मला हे असं मिळालं की त्यांनी मागच्या मंगळवारी रात्री कोण गुंडा आणले काय आणले, अचानक माझी गाडी अख्खी जळून खाक झालेली आहे.
केवळ 100 मीटरांच्या अंतरावर पोलीस चौकी असताना हे कार्य अज्ञातांनी केलं आहे. या संदर्भात रीतसर तक्रार नोंद केली गेली आहे, पण म्हणावा तसा न्याय मिळत नसल्याचं ओव्हाळ सांगतायत.
मला माझ्यावर जो अन्याय झाला त्याच्यावर मला योग्य ते न्याय मिळावा ही मला अन्याय. आज 8 दिवस झालेले आहे हा प्रकार होऊन, पोलीस सुद्धा लक्ष देत नाही काय नाही. मग मी आपल्या मीडियाकडे धाव घेतलेली आहे. तर मीडियाकडून मला अशी अपेक्षा आहे की हा जो प्रकार झालेला आहे हा UP Bihar नाहीये, की असंच जर इथं पोलीस खातं जर गप बसलं तर UP Bihar व्हायला काय वेळ लागणार नाही.
मी दीपक ओव्हाळांना फोन केला, ते म्हणले हरीश भाऊ की माझी गाडी झाली. तर मी आलो बघायला, आलो तर इथं सगळं असं आता तुम्ही जे शूटिंग केलं तसं काळ वगैरे पडलेलं होतं. दीपक ओव्हाळ हे काँग्रेसचे इथले ज्येष्ठ कार्यकर्ते असून ते मी कुणावर अन्याय झाला त्याच्या मदतीला धावून जाणं, इथल्या अडीअडचणी सोडवणं, असे एक चांगले कार्यकर्ते.